आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अट्टल दुचाकी चोरट्यास मूर्तिजापूर पोलिसांनी केली अटक. चोरट्याकडून आठ दुचाक्या जप्त. मूर्तिजापूर पोलिसांची मोठी कारवाई. पावणे चार लाखांचा मुद्देमाल जप्त. अल्पवयीन मुलाच्या मदतीने चोरायचा दुचाकी. मूर्तिजापुरात अलीकडे दुचाकी चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्या संदर्भात पोलीस आरोपीच्या मागावर होते. नुकतीच एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी सुगावा लावून चोवीस वर्ष आरोपी आशिष दिनेश चव्हाण, राहणार जामठी खुर्द, तालुका मूर्तिजापूर याला अटक केली. आरोपी दिनेश आशिष दिनेश चव्हाण हा सराईत दुचाकी चोर असून तो एका अल्पवयीन मुलाच्या मदतीनं वेगवेगळ्या ठिकाणाहून दुचाकी चोरत होता. त्यानं आतापर्यंत अनेक दुचाकी चोरल्याची माहिती मूर्तिजापूर पोलीस शहर स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांनी दिली. आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीकडून तीन लाख पंच्याहत्तर हजारांच्या चोरीच्या आठ दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. यापैकी चार दुचाकी मालकांचा शोध घेण्यात आला असून चार दुचाकी मालकांचा शोध सुरू आहे. ज्या कुणाच्या असतील त्यांनी मूर्तिजापूर शहर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे, पोलीस हवालदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, सचिन दांदळे, मंगेश विल्हेकर, पोलीस कॉन्स्टेबल गजानन खेडकर, सचिन दुबे, स्वप्नील खडे, गोपाल ठोंबरे यांनी केली आहे. तसेच Mana police station constable Jaykumar Mandaware, police station Mana यांनी सहकार्य केले.